नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या पिठापासून लाडू व बर्फी बनवणार आहोत. नाचणी थंडही असते, तर आपल्याला उन्हाळ्यातही आपल्याला ह्याचा फायदा होतो. काही लोक ह्याचे आंबीलही बनवतात, काही लोक मिठाई किंवा लाडू बनवतात. तर आज आपणही ह्याचे लाडू व बर्फी बनवून बघूया. चला तर मग आपण वेळ न घालवता नाचणीची लाडू व बर्फी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सुरुवातीला काजू व बदाम घेतलेले आहे व ते मिक्सरमधून आपल्याला जरा जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. त्याच्यात मी दोन वेलची घातलेली आहे. तुम्ही इतर दुसरे तुम्हाला कुठलं ड्रायफ्रूट घालायचं असेल तेही तुम्ही घालू शकता. आता इथे मी दोन वाटी घेतलेलं आहे नाचणीचं पीठ. कढई गरम झालेली आहे, स्लो केलेली आहे आणि हे मी तयार पीठ बाहेरून नाही आणलेलं आहे, नाचणी आणून मी चक्कीवरून दळून आणलेली आहे. आता ह्याला आपण तूप टाक टाकायच्या अगोदर एक तीन ते चार मिनटं असंच चांगलं भाजून घेऊया. व ज्या वाटीने मी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी पावणा वाटी घेतलेलं आहे तूप. त्याच्यातलं अर्ध तूप मी ह्याच्यात घालत आहे व स्लो गॅसवर आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. आता चांगलं एकदम स्लो गॅसवर हे भाजून झालेलं आहे आणि आपण जे काजू आणि बदामाची पावडर केलेली ती ह्याच्यात घातलेली आहे मी, आणि जे उरलेलं तूप आहे ते सर्व घातलेलं आहे ह्याच्यात. आणि एक अजून आपल्याला पाच ते सात मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा छान असं भाजून झालेलं आहे. मला जवळजवळ पंधरा मिनटं लागलेली आहे हे भाजून घ्यायला. चिमूटभर मीठ घातलेलं आहे मी ह्याच्यात. चांगलं भाजून झालेलं आहे. पिठाने चांगलं तूपही शोषून घेतलेलं आहे. आपण गॅस एकदम स्लो करूया व ज्या वाटीने मी पीठ घेतले आहे त्याच वाटीने मी एक वाटी घेतलेलं आहे गूळ. गूळ मी किसून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही गूळ घेऊ शकता, तुम्ही काळा गूळ पण घेऊ शकता ह्याच्यात. आता गूळ आणि पीठ चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात फास्ट करू नका, स्लोच ठेवा. आता आपण गॅस बंद करूया व हे मिश्रण एका प्लेटमध्ये थंड करायला घेऊया. आणि हे चांगले ह्याच्या जे गुठळ्या असतील ते आपण फोडून घेऊया. हे चांगलं थंड झालेलं आहे. त्याच्यातलं अर्ध मी मिश्रण घेऊन एका तूप लावलेल्या डिशमध्ये सेट करून घेत आहे. इथे मी सेट करून घेतलेलं आहे. हे एका बाजूला ठेवूया थंड व्हायला आणि बाकीचे जे मिश्रण आहे त्याचे आपण लाडू वळवून घेऊया. बघा छान असं तूप आणि पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे. तूप जास्तही नाही झालेलं आहे. जास्त झालं असतं तर सगळं हातावर आपल्याला तूप आलं असतं. आपण जे साहित्य घेतलेलं आहे, जे प्रमाण घेतलेलं आहे त्याचं ते एकदम अगदी परफेक्ट घेतलेलं आहे, म्हणून आपले लाडू छान एकदम असे वळत आहेत. आपण साईडला जी डिश ठेवली होती सेट करायला, ते चांगलं सेट झालेलं आहे. त्याच्या चांगल्या वड्या पण पडत आहेत.
फार छान लागतात खायला आणि ताकदवरही आहे. तुम्ही लहान मुलांनाही हे आरामात देऊ शकता. आणि त्यात साखरही नाही घातली, मी गूळ घातलेला आहे. बघा छान अगदी आपली बर्फी झालेली आहे. न जास्त जाड केली आहे मी, न जास्त पातळ. तुम्हाला मी तोडून दाखवते कशी झालेली आहे ही बर्फी. बघा आतपर्यंत चांगली अशी भाजलेली गेली आहे आणि तूपही चांगलं त्याला लागलेलं आहे. आपले लाडूही तसेच झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.